सुरुवातीला अंडे असतात, त्या अंड्यामधून नीफ बाहेर पडते आणि नंतर अडल्ट असते. म्हणजे नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. आपल्यासमोर हे कपाशीचे जे झाड आहेत आणि या झाडांमध्ये जो बदल झालेला आहे, हा बदल नेमकं कशामुळे झालं आणि असं केव्हा होते याबद्दल थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूया. बघा, कॉटनवर ज्यावेळी जॅसिड येतात म्हणजेच तुडतुडे येतात, तर या तुडतुड्यांमुळे जर तुडतुड्यांचा प्रादुर्भाव जर जास्त झाला असेल, हेवी अटॅक असेल तर त्यावेळी असं होऊ शकते किंवा स्प्रेमध्ये जर आपल्याला डिले झाला असेल तेव्हाही असे होऊ शकते. तर बघा, तुडतुड्यांच्या जीवनाची जी सायकल असते म्हणजे त्यांचं जे जीवनक्रम असते तर ते तीन टप्प्यात असते, अंडे, नीफ आणि अडल्ट. याच्यामध्ये फुलपाखरू राहत नाही. आपल्या स्क्रीनसमोर हे जे आहेत हा अडल्ट आहे. बघा, सुरुवातीला अंडे असतात, त्या अंड्यामधून नीफ बाहेर पडते आणि नंतर अडल्ट असते म्हणजेच प्रौढ. हे प्रौढ पुन्हा अंडे देतात, याच्यामधून पुन्हा नीफ बाहेर पडते आणि नीफच्या नंतर पुन्हा अडल्ट स्टेजमध्ये हा येते. आणि आता हे पूर्ण आपलं लाईफ सायकल कशी कंप्लीट करते, हे खाते काय, तर आपला हा हे जे पान आहेत या पानातील हे जे कवळे सॅप ज्याला म्हणतो आपण लीफ सॅप, हे लीफ सॅप सक करायचं म्हणजे शो रस शोषण करायचं काम करते. आणि रस शोषण झाल्यामुळे पानातलं हरितद्रव्य कमी होते, पानातला रस कमी होते, त्याच्यामुळे पानांवर आपल्याला हा पिवळेपणा आलेला दिसतो. आणि जर याचं याचं प्रमाण जर जास्त असेल तर यालाच इंग्रजीमध्ये किंवा शास्त्रीय भाषेत हॉपर बर्न असं म्हणतात. ठीक आहे, तर सध्या हॉपर बर्नसारखी स्टेज जर आली असेल किंवा हॉपर बर्नकडे आपण जात असेल तर आपण dinotefuran twenty percent S G जे बाजारात टोकन, डायरॉन आणि वेगवेगळ्या नावाने विकत मिळते त्याचा स्प्रे घेऊ शकतो किंवा आपण फ्लोनिकामाइड फिफ्टी पर्सेंट याचा स्प्रे घेऊ शकतो. त्याच्या व्यतिरिक्त बाजारात बरेचसे औषधं आज उपलब्ध आहेत. सविस्तर माहिती आपण एका डिटेल व्हिडिओमध्ये बघूया. धन्यवाद.